बर, फेशियल नाही तर नाही. ताई, तुम्ही आनंदीचे आयब्रो करा.
हा.
वय वय, आलो आलो.
नको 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 ताई, प्लीज.
तुमच्या हट्टापायी मी आले इथं पार्लरला पहिल्यांदा.
ऐक माझं, काय गोड दिसशील आनंदी तू.
काही फायदा नाही.
आम्हाला आहे.
आणि सगळ्या इचलकरंजीला पण आहे.
अहो, स्वतःला बघायला तर ओळखणार नाही जा.
हा, चला.
हा, ई स्टार्ट. आई ग.
थांब की.
आई, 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 नक्की.
झालं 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 झालं.
मस्त.
कसली गोड दिसायलीस.
सगळी कंप्लीट खुळी होतील बघ.
ताई, स्वतःच बघा की.
वेगळा चांद हा, वेगळा कवडसा.
खरंच की ग, मॉडेलच दिसायले मी.
हे ताई, तुला खरंच दिसायला लागलं की काय?
पुसून टाकते अंधार नजरचा.
अगं टवळे, तुम्हीच म्हणला ना मी भारी दिसायले म्हणून.
पाहते काय स्वतःचा आरसा.
ताई? तुम्ही आंधळ्या आहेसा? मला तर इशाच होईना.
तुम्ही कशाला टेन्शन घ्यायलाय? नसतात एखादीला डोळे, काही अडत नाही.
आनंदीताईचा कॉन्फिडन्स लय भारी आहे भारी.
सपला विषय.
किती झाले?
ताई, 50.
सुट्टे द्या. शंभरातनं 50 गेल्यावर 100 नाही उरत मॅडम. नीट बघा तरी.
वय वय.
आनंदी आनंदी, सुखाची तीच नांदी.
आनंदी नवी मालिका 16 मार्चपासून स्टार प्रवाह वर.